नांदण नांदण होत रमाच नांदण, आग नांदण नांदण होत रमाच नांदण, भीमाच्या संसारी जस टिपूर चांदण, भीमाच्या संसारी जस टिपूर चांदण. या गाण्याच्या ओळी सध्या सगळीकडे लोक लोकप्रिय होताना आपल्याला दिसून येत आहेत. खरं तर या गाण्याच्या ओळीतून किंवा या संपूर्ण गाण्यातून ज्यांच्या त्यागाची महती आपल्याला कळते अशा रमाबाईंची आज जयंती आहे. Dr. Babasaheb Ambedkar यांना घडवण्यात रमाबाईंचा खूप मोठा मोलाचा वाटा होता. तर खरं तर त्यांच्या जयंती दिनी आपण त्यांच्या त्यागाची थोडीशी छोटीशी कहाणी समजून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी किशोरी घायवट, टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. Ramai म्हणजे बाबासाहेबांची सावली. रमाईने आपले जीवन बाबासाहेबांच्या कार्यांप्रती समर्पित केले नसते तर बाबासाहेबांना शून्यातून विश्व निर्माण करता आलेच नसते, हे नाकारता येत नाही. असं म्हटलं जातं की एका यशस्वी पुरुषाच्या मागे खरं तर एक स्त्री असते आणि Dr. Babasaheb Ambedkar यांच्या बाबतीत हे आपल्याला म्हणजे खरंच समजते की खरंच एक स्त्री होती, Ramai होती त्यांच्या मागे, म्हणूनच ते शून्यातून विश्व निर्माण करू शकले. मुंबईतील भायखळा मार्केटमधील मासळी बाजार येथे बुधवारी एकोणीसशे सहा साली चार एप्रिल रोजी रमाईचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत लग्न झाले. रमाईच्या जीवनाचे अनेक हृदयद्रावक घटना म्हणजे आहेत आणि उदाहरण आहेत. एका प्रसंगी बाबासाहेबांच्या सत्कार समारंभात रमाईला नेसायला लुगडे नव्हते, तेव्हा रमाईने बाबासाहेबांचा फेटा लुगडे म्हणून घातला होता. गरिबीची केवढी मोठी ही शोकांतिका होती, पण रमाईच्या त्यागामुळे आज देशातील लाखो महिलांचे जीवनच बदलून गेले आहे. रमाबाई संसारात रमल्या, परंतु भीमराव पुस्तकात रमले. बाबासाहेब तहान भूक विसरून पुस्तक वाचनात दंग असायचे. एकदा जेवणाची वेळ झाली असता रमाबाईंनी त्यांच्या पुढे जेवणाचे ताट ठेवले आणि त्यांचे जेवण आटोपले असेल म्हणून त्या ताट उचलण्यासाठी त्या खोलीत गेल्या आणि जरा वेळानेच त्या गेल्या आणि तेव्हा त्यांनी पाहिलं तर तसेच ताट उघडं होतं. न राहून रमाबाईंनी त्यातल्या एका पुस्तकाचे पान उघडले आणि त्या म्हणाल्या, या पुस्तकात नवऱ्याने आपल्या बायकोशी कसे वागावे, कुटुंबाशी कसे वागावे हे लिहिले असेल तर तेवढेच मला वाचून दाखवा. तेव्हा बाबासाहेब म्हणाले होते की अगं वेडे, नवऱ्याने संसार कसा करायचा हे काही पुस्तकात लिहिलेलं नसतं. बाबासाहेबांच्या जीवनातील प्रत्येक संकटात Ramai संघर्ष करत राहिल्या आणि हे सर्वांना माहितीच आहे. त्यांनी आपल्या वैवाहिक जीवनात अत्यंत हाल अपेष्टा, दुःख, गरिबी यावर मात केली. बाबासाहेबांपर्यंत दुःखाची झळ सुद्धा त्यांनी पोहोचू दिली नाही. आपल्या संसारात आदर्श पत्नी, सून, माता या भूमिका त्यांनी अपार कष्टाने पार पाडल्या. कधीही तक्रार केली नाही ना कुठली वाच्यता केली. अथांग दुःखाचे कधी भांडवल केले नाही. घरातील आर्थिक संकटाचा कोणालाही थांग पत्ता त्यांनी लागू दिला नाही. एका मातेसाठी तिचा मुलगा मरण पावणे यासारखे जगात कोणतेही दुसरे दुःख नाही.
रमाईची एकतर एका पाठोपाठ तीन मुलं आणि एक मुलगी औषध आणि पाण्याविना तडफडून मरण पावली होती. म्हणूनच रमाईच्या त्यागाची थोरवी गाताना कवी Yashwant Manohar म्हणतात, Ramai मातृत्वाचे महाकाव्यच होय, जीवनाचा तो एक संपूर्ण दुःखाशयच होता. बाबासाहेब व रम-, रमाबाई राजगृहात राहत असताना बाबासाहेबांना अचानक विदेशात जावे लागत होते. बाबासाहेबांनी धारवाडच्या वराळे या आपल्या मित्राकडे काही दिवसांसाठी रमाईला पाठवले होते. वराळे काका लहान मुलांचे वसतिगृह चालवत होते. त्यांच्या आवारात लहान मुलं नेहमी खेळायला येत असायची. दोन चार दिवसामध्ये रमाईला त्या लहान मुलांचा लळा लागला होता आणि दोन दिवस झाले आणि मुलं आवारात दिसली नाहीत म्हणून रमाईने काकांना त्यांची विचारपूस केली होती. तर काका म्हणाले की मुलं, अ, तीन दिवसापासून उपाशी आहेत, वसतिगृहात अन्नधान्यासाठी मिळणारे अनुदान जे आहे ते अजूनही मिळाले नाहीये. आणि हे सांगताना वराळे काकांचा कंठ, कंठ दाटून आला होता. त्याच वेळी रमाईने कपाटातील, अ, डब्यातील, अ, सोन्याच्या बांगड्या वराळे काकांना दिल्या आणि म्हणाल्या होत्या की या बांगड्या विका आणि, अ, गहाण ठेवा, पण मुलांच्या जेवणाची त्वरित सोय करा. यावर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतील याचा त्यांनी क्षणभर सुद्धा विचार केला नव्हता आणि सोन्याच्या मूल्यांपेक्षा त्यांच्या मनातील मुलांप्रती, अ, करुणा भावना होती. आणि यावर खरं तर काही गाण्याच्या ओळी आहेत की, अ, भुकेल्या मुलांची दशा पाहुनी बांगड्या सोन्याच्या रमाने दिल्या काढून. कष्ट, त्याग, संघर्ष, मातृत्व, प्रेम हे सर्व गुण रमाईंमध्ये असल्यामुळे बाबासाहेबांचे त्यांच्यावर निस्सीम प्रेम होते. रमाईच्या त्यागाविषयी बाबासाहेब बहिष्कृत भारतमध्ये लिहितात की आपण परदेशी असताना रात्रंदिवस जिने प्रपंचाची काळजी वाहिली व जिला ती अजूनही करावी लागत आहे. मी स्वदेशी परत आल्यावर माझ्या विपन्नावस्थेत शेणाचे भारे स्वतःच्या डोक्यावर वाहण्यास सुद्धा तिने मागे पुढे पाहिलं नाही. अशा अत्यंत ममताळू, सुशील व पूज्य स्त्रीच्या सहवासात दिवसाच्या चोवीस तासातून अर्धा तास सुद्धा मला घालवता येत नाही. बाबासाहेबांनी व्यक्त केलेली ही खंत मनाला हेलावून टाकलेले आहे. एकोणीसशे चाळीस मध्ये लिहिलेला thughts on pakistan हा ग्रंथ बाबासाहेबांनी रमाईला अर्पण केला आहे. अर्पण प्रक्रियेत ते लिहितात, हृदयाचा चांगुलपणा, मनाचा मोठेपणा, चारित्र्याचे शुद्धत्व आणि याशिवाय त्या काळी कोणी मित्र नसलेल्या दिवसात आमच्या वाट्यास आलेले दारिद्र्य आणि विवंचना मनोधैर्याने व तत्परतेने सहन करण्याची जिने तयारी दर्शवली त्या रामूबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा ग्रंथ मी तिला अर्पण केला आहे. बाबासाहेबांच्या जीवनात अत्यंत कठीण काळात रमाईने त्यांना खंबीरपणे साथ दिल्यामुळेच बाबासाहेबांना आपल्या कोट्यवधी अस्पृश्य बांधवांचे जीवन फुलवता आले. सत्तावीस मे एकोणीसशे पस्तीस रोजी रमाईचे मुंबई येथे निधन झाले. Ramai व तिच्या अपूर्व त्यागाला टाईम महाराष्ट्रकडून त्रिवार अभिवादन.